आज आपल्या काठापूर असेल किंवा नारायणगाव या ठिकाणी, नारायणगड असेल या ठिकाणी जो काही आपल्या भिल्ल समाजावरती, आपल्या आदिवासी समाजावरती जो अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाविरोधात आज आपण प्रांत कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं ह्या अ, सृष्टीवरती जीव जंतू प्रत्येकाला जीवन जगण्याचा अधिकार आहे, परंतु ह्या शासनाने किंवा या जाणीवपूर्वक जे काय फॉरेस्ट ऑफिस अधिकारी असतील यांनी जाणीवपूर्वक आपल्या या समाजातील बांधवांना कुठलेही पूर्वसूचना न देता त्यांची घरदारं उद्ध्वस्त केलेत. आज त्यांचे मुलांचं जीवन उद्ध्वस्त केले, आज त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवले. आणि पाणी हे जीवनातील मूलभूत गरज म्हणून मानलं जातं, परंतु पाण्याचा स्रोत देखील त्यांनी बंद केलेला आहे, पाणी गाडलं गेलं आहे. ही कुठंतरी जाणीवपूर्वक आपल्या समाजावर केलेली अ, एक अ, आपल्या समाजावर केलेला हा अन्याय आहे. आणि पाण्यापासून आपल्याला कोणी तोडू शकत नाही. पाणी हा मूलभूत अ, म्हणजे प्राण्याला देखील गरजेचा असा आव जीवनाचा एक जीवनभाग आहे, परंतु याच्यापासून आज आपल्या मुलांना आरोग्य धोक्यात आहे. आज आपली मुलं दूषित पाणी पिऊन आजारी पडत आहेत. आज आपल्या माता भगिनी देखील दूषित पाणी पित आहेत. आपल्या माता भगिनी आज उन्हातानामध्ये जीवन जगत आहे. मला बिरसा ब्रिगेड सह्याद्रीच्या माध्यमातून या प्रशासनाला, फॉरेस्ट अधिकारी यांना चेतावणी म्हणा अथवा धमकी म्हणा हे सांगायचं आहे, जर माझ्या मुलाबालांना, माझ्या ह्या माझ्या माता भगिनींना भविष्यात जर त्यांच्या आरोग्याला किंवा त्यांना कुठलीही हानी झाली तर बिरसा ब्रिगेड मात्र आता शांत बसणार नाही. मोठं या सह्याद्रीमध्ये जन आंदोलन उभं करील आणि यांना वेळेस त्यांची जागा दाखवण्यात येईल. आणि सह्याद्रीमध्ये असणारे जे काही आमदार, खासदार, कुठलाही पुढारी असो त्या पुढाऱ्यावरती बहिष्कार टाकला जाईल. त्याला आमच्या गावांमध्ये शिरकाव करून देण्यात येणार नाही, हे मला या ठिकाणी सांगायचंय. आमच्याही आमच्याही रक्तामध्ये, आमच्याही अंगामध्ये बिरसा मुंडांचं रक्त आहे, माझ्या सतुबाबा मराठ्यांचं आहे, तंट्या मामा भिल्लांचं आहे, राणी दुर्गावतीचं आहे, असे अनेक थोर महान क्रांतिकारकांचं रक्त आहे. आणि या रक्ताची आम्हाला पुन्हा पुनरावृत्ती करून देऊ नये अशी या शासनाला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. उलगुला बिरसा मुंडा करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
राणी दुर्गावती करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
तंट्या मामा करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
अरे होनाजी केंगले करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
अरे एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान,
अरे एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान.